नमस्कार मित्रांनो, मी Pranit Mandavkar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप वेळानंतर येतोय आणि ब्लॉग करण्याचं एक विशेष कारण जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेलच, आम्ही आषाढीच्या निमित्ताने पंढरपूरला चाललोय. तर चला मित्रांनो, आता गाडी काढतोय आणि तयारी तर सगळे झाले. आता सगळ्यांना एकेकाला पिकअप करत जायचंय. आता मी इथे गाडी काढायला आलोय, आपल्या पार्किंग मध्ये होती गाडी. आता इथून आपण जाणार पप्पांना, मम्मीला आणि दादाला घ्यायला. इथून मग आपण पुढे काका वगैरे आत्या वगैरे भरपूर मंडळी आपल्या सोबत ऍड आम्हाला सगळे आम्ही फॅमिली चाललोय. खूप मजा करणार, धमाल करणार, माऊलींचे दर्शन घेणार. चला, रामकृष्ण हरी.
हे बघा, हे मित्रांनो आमचे ड्रायव्हर आहेत. आम्ही आता उद्या आषाढी एकादशी आहे, आम्ही पंढरपूरला निघालोय. हार घालून आता गाडीची पूजा करून आम्ही एक पाच मिनिटातच निघणार लगेच. हे बघा आमची गाडी आणि हे बघा आमचे भाऊजी, हे आमची बहिणाबाई आणि ह्या आमच्या मिसेस आणि हे आमचे मोठे थोरले थोरले बंधुराज. हे बघा बघा मित्रांनो, ही अशी पूजा चालू आहे गाडीची.
हे आत्या, पप्पा, हे मामा, काकी, मम्मी, आम्ही दोघं भाऊ आणि सोबत सोबत ड्रायव्हिंग करत जाऊ. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चावी नाही. हरी विठ्ठल तुकाराम महाराज की जय. जय महाराज की जय. बघा मित्रांनो, आता दाखवतोय पुणे. पुण्याचा किती, पुणे शंभर किलोमीटर असेल ना? पुणे शंभर किलोमीटर तरी असेल. आणि आता आम्ही इथून पळस्पे नाका सोडलाय, म्हणजे पनवेल सोडलंय. आता बघूया इथून किती वेळ लागतोय. वाजलेत एक वाजले, आता बघूया किती वाजतात. पुणे, पुण्यावरून मग साताऱ्याच्या आधी कुठेतरी लेफ्ट आहे, तिथून आपल्याला तो लेफ्ट घेऊन सरळ पंढरपूर. गप्पा टप्पा रंगलेले आहेत मित्रांनो आणि आम्ही दोघं ड्रायव्हर सारखे पुढे बसले आहेत. आम्हाला पुढचं मागचं काय ऐकायला येत नाही.
आज आम्ही पंढरपूरला चाललोय आषाढी एकादशी निमित्त. तर पंढरपूरची थोडक्यात माहिती म्हणजे आम्ही जास्तीत जास्त कार्तिकी वारी जातो. पहिल्यांदा आम्ही आषाढी वारीला चाललोय आणि आषाढी वारीला गर्दी तर खूपच असते. ती आता आपल्याला गेल्यानंतरच कळेल. ते तुम्हाला आम्ही ते व्हिडिओ मध्ये दाखवूच किती गर्दी असते, चंद्रभागेला किती पाणी असतं. कार्तिकीला एवढं पाणी नसतं, जरी पाणी कमी असलं तरी ते एकादशी दोन दिवस अगोदर धरणाचं पाणी सोडतात, त्याच्यामुळे काय पाण्याची कमतरता अशी जाणवत नाही. पण आता तिथं आपण पोहोचल्यानंतर सकाळी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवलं जाईल चंद्रभागेत किती पाणी आहे, मंदिरं किती पाण्याखाली आहेत. मंदिरं म्हटलं तर पहिलं पण पुंडलिकाचं मंदिर पाण्याखाली जातं आणि पुढे नामदेवपरीपर्यंत पाणी येतं. जास्त पाऊस असला तर. आता तिकडे किती पाऊस आहे याची काय कल्पना आपल्याला नाही आहे, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण एक्सप्रेस सोडून आपण आता तळेगाव टोल नाका क्रॉस करून पुढे आलोय आणि इथे प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. आता मागे तुम्ही बघताय ना एस टी, ते सगळ्या एस टी इथे बसेसच्या बसेस सगळ्या पंढरपूरलाच चालल्या. इथे जमलेली शंभर टक्के जी गर्दी आहे त्यातली फक्त पन्नास टक्के इथे असेल, पण आजची जी गर्दी आहे शंभर टक्क्याची ती सगळी गर्दी पंढरपूरलाच चालली. आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तिकडे भरपूर गर्दी आहे. चंद्रभागेत सुद्धा आंघोळ करायला जागा मिळत नाही. सो आम्ही आमच्या तिकडे एक आमची आजी आहे, तिथे आपण फ्रेश होऊन वगैरे मग पुढे जाणार. भेटू आपण पुढे. आता जरा पुढे जाऊया. आता जरा आम्ही रनअप घेतो थोडासा आणि मग पुढे आपण भेटूया. तर नमस्कार मित्रांनो, होप सो तुम्हाला आवाज येतोय क्लिअर. आणि मी आम्ही आता इथे आमची एक इकडे आजी आहे, म्हणजे पंढरपूरला वारीला येण्याची परंपरा आमच्या आजीपासूनची आहे. आमचं वारकरी घराणे तसं माझ्या काकांनी पुढे चालू केली पंढरपूरला वारीला येण्याची. त्यानंतर माझे वडील गाणगापूरला वारीला जातात, वडील आणि आई आणि काका आणि काकी पंढरपूरला येतात. असे दोन्ही साईडला वारी चालू असतात. त्यामुळे आमचं अख्खं घराणं म्हणजे वारकरी कुटुंब आहे आमचं अख्खं. आज खूप वर्षानंतर आषाढीच्या निमित्ताने आम्ही आज इकडे आलोय. तो बऱ्याच वेळानंतर इथे आल्यानंतर आत्ता कळतंय की किती महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी आपण एक्सपिरियन्स करणं. आपण मुंबईला असतो, मुंबईच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण या गोष्टी विसरून जातो. बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि आता इथे तर पंढरपूरला मी आलो, पंढरपूरला मित्रांनो इतकं भारी वाटतं. मी लिटरली अजून तिथे पुढे गेलो पण नाही. पुढे खूप गर्दी आहे आणि भन्नाट गर्दी म्हणतात. आम्ही फोटोज आता सकाळचे पहाटे चार वाजताचे फोटो बघितले तेव्हा एवढी गर्दी नाही. आता आम्ही गेलो तर खूपच भन्नाट गर्दी असणार आहे. त्यामुळे आम्ही इथे विचार करतो की आम्ही इथेच फ्रेश होतो वगैरे, आंघोळ करतो वगैरे, पण आता नाही. असं डोक्यात आलं की चला आता आलोय तर चंद्रभागेत जाऊनच आंघोळ करून वगैरे तिथे तिथूनच चंद्रभागेमध्ये स्नान करून मग देवाचं दर्शन घेऊ आणि मगच परतू.
तर आता सगळेजण रेडी होत आहेत, नाश्ता केला थोडंफार. बरेच जण बोलत आता की आधी पोटोबा मग विठोबा, पण ठीक आहे, आम्ही खूप आता लांबचा प्रवास करून आलो, त्यामुळे थोडंफार आता इथे कुठपर्यंत आपली फोर व्हीलर जाणार आहे ते पण माहिती नाही आहे, त्यामुळे कुठ किती लांब ती लावावी लागेल आणि तिथून मग परत आपला पायी प्रवास करावा लागेल. सो त्यामुळे थोडंफार खाऊन घेतलं आणि आता निघतोय. आणि थोडंसं एक्साइटमेंट थोडंसं पीकला आहे, कारण की खूप वर्ष मला तरी आठवत नाही मी कधी आलो, खूप लहान असताना आलो होतो आणि त्यानंतर मी आत्ता येतोय. पण फरक एवढाच आहे आणि तो मोठा फरक आहे, तो फरक कधी आता भरून निघू शकत नाही. तो म्हणजे त्यावेळेला आम्ही आमच्या आजीसोबत यायचो, खूप मजा मजा करायचो. त्यामध्ये एक वेगळाच म्हणजे आजीसोबत यायची एक वेगळी मजा आहे मित्रांनो. जे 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 आजीसोबत आलेत पंढरपूरला त्यांना कळेल हे मी काय म्हणतोय. फक्त एवढंच फरक आहे, आता आजी नाही आहे आणि आम्ही फक्त आजीला आता सोबत तुमच्या मनामध्ये घेऊन आलोय, तिची वारी आम्ही घडवतो. आता चला निघूया आणि वारीचं दर्शन घेऊया. आम्ही पहिला आता स्नान करू जाऊन चंद्रभागेमध्ये, मस्त आहे पैकी एकदम गा गार पाणी असणार आहे, पण ठीक आहे आपण आता करू, कारण की आम्ही मागे गाणगापूरला गेलो, तिकडे पण तिकडे सुद्धा आम्ही ह्याच टायमाला पोहोचलो नाही. ह्याच टायमाला तिथे प्रचंड असं गार पाणी. आता इथे आम्ही त्या आई आईकडे आलोय, म्हणजे आजीची बहीण. सो आता तिथे तिचं घर किती सुंदर आहे ते मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा दादा, अरे आहे तो करो फोटो नाही काढत आहे भाई. हे इथे या लोकांनी इकडे प्लॉट्स घेऊन ठेवलेत मित्रांनो, आणि त्याच्यावरती त्यांनी घरं बांधली बघा. असे प्लॉट प्लॉट वाईज त्यांनी हे केलेले आहेत सगळीकडे. यांचं मुख्य घर तिकडेच आहे पंढरपुरामध्ये. काका आमचे रेडी पण झाले. काका तर थोडे दिवसांपूर्वी थोडे आजारी होते, त्यामुळे त्यांनी इथेच आंघोळ केली. मी तिकडे फक्त आमचे कपडे सांभाळण्याचं काम ते करणार आहेत.
टोपी घालूया ना. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. काका आता तुम्ही कार्तिकीला तर येताच, पण आता आषाढीला सुद्धा आला, तुमचा काय असं मनामध्ये काय घालमेल आहे?
तर कार्तिकीला कार्तिकी वारी म्हटली तर ती माझ्या आईची वारी आहे. आमच्या आईची जवळजवळ बेचाळीस वर्ष आईने वारी केली. त्याच्यानंतर तिच्याबरोबर आम्ही वारी करत असताना आम्हाला बावीस वर्ष झाली.
बापरे.
बावीस वाऱ्या आमच्या झाल्या कार्तिकी वाऱ्या, आणि आषाढी ही पहिलीच वारी आमची आहे. त्याच्यामुळं हा अनुभव एक वेगळा आहे, कारण जी कार्तिकीला गर्दी असते त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आषाढीला असते. चंद्रभागेत आंघोळ करायला जायला चान्स मिळत नाही. काही लोक फक्त हातपाय धुतात आणि येतात, म्हणजे तिथे जागाच कमी पडते, पाणी जास्त असल्यामुळं जागा कमी पडते.
हम्म बरोबर
तसं कार्तिकीला नसतंय, कार्तिकीला पाणी कमी असतं, त्याच्यामुळं बरेचसे लोक चंद्रभागेतच जाऊन आंघोळ करतात.
बरोबर. आता मी मगाशी तुम्हाला हेच सांगत होतो की वारीची परंपरा ही आम्हाला आमच्या आजीकडून आलेली आहे. म्हणजे हे माझे सख्खे काका आणि माझे वडील तुम्ही बघितलं असेल, काकांना सुद्धा आम्ही खूप तुम्ही बघितलं असं जुन्या व्लॉग्समध्ये वगैरे.
तर आता आम्ही एवढाच फरक आहे फक्त या टायमाला आम्ही आजीला आमच्या मनातून तिची वारी पूर्ण करवतोय. आजीने खूप वर्ष काढली या वारी करण्यामध्ये वगैरे, आणि आम्हालाही त्या गोष्टींची आता म्हणजे सवय लागत आहे. आम्ही पंढरपूर म्हणजे आमचं दुसरं घर म्हणू शकतो. काका तर दरवर्षी येत असतात इथे, आम्ही खूप वर्षांनी येतोय मुलं. आता आम्ही सुद्धा पुढे कंटिन्यू करूच, पण आता ह्या आषाढीचा एक एक्सपिरियन्स घेऊन जाऊ म्हणून आम्ही सगळेच फॅमिली मेंबर्स इथे आलोय. आणि आता चला चंद्रभागेकडे जायचं आहे. जस जसं आम्ही पुढे जात होतो गर्दी वाढत चालली होती आणि गर्दीसोबतच मनाची घालमेल सुद्धा. माझ्या पांडुरंगाला पाहायला मिळणार नाही याची मला खात्री होत होती, कारण इतक्या गर्दीतून गाभाऱ्यापर्यंत पोहोचणं म्हणजे एका दिवसाचं काम नव्हतंच. पण माझा देव, माझा देव कोणत्या ना कोणत्या रूपाने मला या गर्दीमध्ये भेटून जाईल सांगता येत नाही. तो या दिंडीसोबत चालत असेल तर? आणि हा टिळा लावणारा माणूस, हा वासुदेव, आणि आजूबाजूला चालणारे असंख्य लोक. अहो ह्यांमधूनच गर्दीचा फायदा उचलून डोळ्यासमोरून आपल्या हातावर तुरी देऊन निघून सुद्धा जात असेल माझा विठुराया. तुम्ही कधी विचार केलायत का हो इतका? आणि ह्याच विचारांच्या गर्दीतून वाट काढत काढत आम्ही कधी चंद्रभागेपाशी पोहोचलो कळलंच नाही. लिटरली करोडोंची गर्दी मित्रांनो, करोडोंची गर्दी. पण इथे आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही आलो, लिटरली त्या गर्दीमधून असं वाटलं की आम्हाला आणलं गेलंय, इतकी गर्दी आहे बघा. आता आता कपडे चेंज करतो, चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करतो, कारण की इकडचं इकडचं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवू शकत नाही, कारण इकडे कोणी ना कोणी लेडीज कपडे चेंज करत असू शकतात, त्यामुळे आपण इकडचं पूर्ण कव्हर नाही करू शकत. सो मी चंद्रभागेत जाऊन स्नान करून येतो सगळेजण आम्ही लोक, आणि मग आपण भेटू.
त्यांना बोलायचं आहे. कडक होतो माझा पण कडक होतो. माझ्या पण लावून
पप्पा पप्पा हे तू लावला ना अजून?
तर तिला नाही लावा, लावा लावलंय. नीट करा टोपी.
ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, माया ही मलिन माझी चरणाशी अंतरू. माया ही मलिन माझी चरणाशी अंतरू. चंदना परी झिजूनी गंध तुला लावू, भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू. भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू. तरी
कुठे गेले कुठे गेले, कोण कोणाला भेटेना झालंय. तर मित्रांनो आता आपण तिकडच्या ज्या दर्शनाची जी प्रमुख लाईन होती त्या लाईनीमध्ये होतो, पण तिकडून ती लाईन काय हलतच नाही, खूप गर्दी आहे. त्यामुळे आपण आता मागच्या वाटेने जातोय. पण दुसरा मार्ग पण सफल होतो का नाही काय माहिती नाही. खाली गर्दी बघा फक्त तुम्ही, गर्दी. कुठे कुठे गेले? आला मित्रांनो पचका आला आमचा. आम्ही सुलभ शौचालयाचे राऊंड मारून आम्हाला तिकडून हाकललं. जाम गर्दी, आम्हाला कुठूनच जाऊ देत नाहीत. आम्हालाच नाही, आमच्यासारखे असे शंभर आहेत, असे दीडशे गिरी करतायत. शॉर्टकट मारायचा पण ते नाही होणार, शक्य नाही ते. मग आता हे जेवढे चाललेत ना मित्रांनो, हे सगळे परत, हे जेवढे सगळे चालले तेवढे सगळे परत येणार आहेत.
चला चला, जवळ आला, जवळ आला, जवळ आला, जवळ आला, चला.
हालत खराब मित्रांनो. फायनली मित्रांनो फायनली बघा आपल्या समोर काय.
बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, दाव रूप ते सावळे विठ्ठला, धाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन. रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे.
कसं तरी आम्ही एका साईडला येऊन बसलोय, सगळे एका लाईनीमध्ये बसलोय आणि हालत खराब आहे सगळ्यांचे, पाय बी सगळ्यांचे. हे बघा माझ्या पायाची हालत दाखव.
चमडे, पायाचे चमडे गेले.
ही धूळ नाही, ही धूळ नाही, ही दुसऱ्यांच्या पायांची धूळ आमच्या पायांना लागलेली आहे. तुम्हाला आवाज येतो का नाही माहिती नाही, हेच खरं दर्शन आहे.
तेच खरं दर्शन, तेच खरं दर्शन.
पण खास करून यांची हालत जास्त खराब झाली मित्रांनो, कारण की यांची हाईट कमी आहे. यांची हाईट कमी असल्यामुळे जास्त यांची हालत खराब झाली. आता आपण डायरेक्ट गाडीकडे जाऊया. गाडी इथून जवळपास पाच किलोमीटर होते, पाच किलोमीटर. आम्हाला इथून पाऊण तास तरी चालत जावं लागेल. आणि एवढ्या गर्दीतून शूट करणं काय वाटत नाही. जर काय इंटरेस्टिंग वाटलं तर करेन शूट, नाही तर डायरेक्ट आपण तिकडे रूमवरती भेटू आजीच्या. चला बाय बाय. तर बराच वेळ गेला तिथून, मग आम्ही आमच्या गाडीपर्यंत पोहोचायला आम्हाला जवळपास दोन तास तरी लागले असतील. आम्ही गाडीत बसलो, गाडीतून बसल्यानंतर आम्ही जवळपास एक वाजता घरी पोहोचायला पाहिजे, जेवढं ते डिस्टन्स होतं, दोन तीन दोन अडीच किलोमीटरचं होतं. पण आम्हाला जवळपास साडेचार पाच वाजले. आणि असा आमचा पंढरपूरचा एकदम प्रवास सुखाचा झाला. म्हणजे आषाढीच्या हिशोबाने खूप सुखाचा झाला, कारण की आम्ही स्वतःची गाडी करून गेलो होतो. बरेच जण खूप अडचणीवर मात करून करून तिथपर्यंत पोहोचतात आणि मग नंतर त्यांना कुठे जाऊन दर्शन मिळतं. आम्ही बऱ्यापैकी इतकाही नाही त्रास झाला. म्हणजे आता जाता जाता मी एकच गोष्ट सांगेन जी मला कालच जेव्हा मी तिथून निघालो तेव्हा तुम्हाला मी आमच्या पायांची अवस्था दाखवली. खूप पाय म्हणजे लिटरली लाल पडले होते, माझ्या पायांना खालून खडे लागले होते. आणि अशा वेळेला जेव्हा मी तिथे आम्ही उभा होऊन मी ते शूट करत होतो की आमच्या पायाची अवस्था वगैरे, त्यावेळेला आमच्या तेव्हा माझ्या काकांनी आणि काकीने सांगितलं की हेच तर खरं दर्शन आहे. म्हणजे आपलं विठुराया युगानुयुगे आपली वाट पाहत पाहत तिथे विटेवरती उभा आहे आणि जेव्हा भक्तगण येऊन त्याच्या पायाला स्पर्श करतात, अशी युगानुयुगे गेली आणि त्या पायाला स्पर्श करून करून ते पाय सुद्धा तिथे झिजले विठुरायाचे. आजही जाऊन पाहाल विठुरायाची मूर्ती, जेव्हा आतमध्ये तुम्ही गाभाऱ्यात जाऊन पाहाल तेव्हा आपल्याला कळतं की ते पाय झिजलेले आहेत, तिथे खड्डा हळूहळू पडत आलेला आहे. हे काही आपोआप पडत नाहीये, पायाला हात लावून लावून दर्शन घेत आहेत ना, त्यामुळे पाय झिजतायत. त्यामुळे ही एक गोष्ट सांगितली जाते, तुम्ही इतके कष्ट सोसून सोसून पाय पाया झिजवून तुम्ही दर्शनाला येताय, तर तसं नाहीये. विठुराय देखील तुमच्या तुमची वाट पाहत पाहत तिथे पाय झिजवून घेतोय स्वतःचे. यामागचा हा उद्देश होता माझ्या काकीचा सांगण्याचा. तुम्ही नक्कीच अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या Pranitला, कारण की अपडेट मिळत राहणं गरजेचं आहे. आणि अपडेट मिळण्यासाठी तुम्ही जेव्हा सबस्क्राईब बटन दाबाल त्याच्या बाजूला जेव्हा नोटिफिकेशन बेल येईल ती ऑलवर टाकून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सजेस्ट करा ह्या ब्लॉगमधला कोणता पार्ट जास्त आवडला तुम्हाला नक्की कळवा. पुढचा ब्लॉग कुठे जाऊन मी शूट केला पाहिजे, कोणत्या ठिकाणावर जाऊन शूट केला पाहिजे, तुमच्या गावात तुमच्या शहरात अशी कोणती ठिकाणं आहेत का जिथे आपण शूट केलं पाहिजे, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि बस इतकंच, येतो. रामकृष्ण हरी.